जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. वटपौर्णिमा हा सण पेरणीच्या काळात येतो, पावसाळा आल्यानंतरच येतो. निसर्गाची नवसृजनाची निर्मितीची जननी असणारी स्त्री वटपौर्णिमा पूर्वीच्या काळी दीर्घकाळ टिकणारे झाड म्हणून वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करून त्या झाडाची वाढ होत असल्याने आनंदित होत असे. स्त्रिया दरवर्षी कृषी मायेचा हा सण नवऱ्याचे दीर्घायुष्य, निरोगी, आनंदी तसेच पत्नीवर प्रेम करणारा पती हाच कायम सोबत असावा या अनुषंगाने आजही उत्साहात साजरा करतात. दिनांक एकवीस जून रोजी असणारा आजचा वटपौर्णिमेचा सण हिंदू संस्कृती व परंपरेला अधोरेखित असणाऱ्या हा महिलांचा उत्सव या अनुषंगाने मुरुम शहरातील किसान चौक परिसरातील जोडलिंगेश्वर महादेव मंदिर येथील वडाच्या झाडाची पूजा करून अनेक माता भगिनींनी पतीच्या दीर्घायुष्यासाठीचे निष्ठेचे बंधन, सात जन्माच्या सोबतीसाठी जन्मोजन्मीचे समर्पण वडाच्या झाडाला फेऱ्या मारून यथोचित पूजा करून आपल्या पतीसाठी त्याच्या दीर्घायुष्य आनंदासाठी हा उत्सव साजरा केला. यावेळी काही माता भगिनींनी आपला अनुभव व्यक्त केला.
सात जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून ही पूजा करतात, वडाची पूजा करतात.
माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभो, आरोग्य संतती चांगली लाभो आणि माझा नवरा हा साक्षात देवच आहे, त्यामुळंच मी हे वटसाव वटसावित्रीची पूजा करीत आहे.
आता वटसावित्रीच्या दिवशी माझ्या नवऱ्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता, तर मी पहाटे पाच वाजता येऊन वटाची पूजा करून मी देवावर विश्वास ठेवून गेले. तर आज दहा वर्षे मला देवानं साथ दिलाय, माझ्या नवऱ्याला ठीक केलं.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.